Hello guys, welcome to Twaradiaries. तर आजचा vlog आहे खूपच खास आणि खूपच वेगळा, कारण आज मी माझ्या खास मैत्रिणीला भेटणार आहे. तर आम्ही खूप दिवसांनी भेटणार आहे, तर त्यासाठी आम्ही जाणार आहोत Sinhgad कॉलेजमध्ये. तर बघूया आजचा दिवस कसा जातो.
सो गाईज, मी आता Sinhgad कॉलेजच्या एरियामध्ये आलेली आहे वारजे येथे आणि मी आणि माझी फ्रेंड आता आम्ही भेटणार आहोत. इकडे McDonald's आहे, तर आम्ही इथे ब- भेटून गप्पा गोष्टी करणार आहोत. तर चला.
गाईज, आम्ही आता McDonald's आलेलो आहे. माझी फ्रेंड पण आलेली आहे, पण ती फोनवर यायला व्हिडिओसाठी थोडी शाय होते. सो मी तिला रिक्वेस्ट केली पण ती येत नाही आहे, सो सॉरी. आता आम्ही मस्त बर McDonald's बर्गर खाण्यासाठी आलो आहे. तर छान अशी बर्गर्सची ऑर्डर दिली आहे, कोक वगैरे. आता आम्ही ऑर्डरचा वेट करतो आहे, तर वेट करूयात आपण, येईलच ऑर्डर. आता माझी ऑर्डर आलेली आहे आणि आता काही वेळ न घालवता आम्ही आता सगळं खाणार आहोत. मस्त बर्गर, फ्राईज आणि मस्त. तर छान अशी मील खाऊन पोट भरलेला आहे आणि छान असं खूप दिवसांनी आम्ही दोघी भेटलो, तर छान अशा गप्पा गोष्टी, सगळ्या आठवणी ताज्या करून मन सुद्धा भरलेला आहे. तर आपण आता ह्या McDonald'sच्या मॅनला बाय बाय करत जाऊया. तर मी माझ्या नवऱ्यासाठी आता एक शर्ट आणि पॅन्ट घेतलेला आहे मस्त. त्यांचा बर्थडे पण येतोय, सो मग मी आता माझ्यासाठी काहीतरी घ्यायचं बघतेय, बघू.
बस या दोन. मी खूप सारी Shopping केलेली आहे आणि आता मी घरी चाललेली आहे. बाबा.
आणि बस, आजचा दिवस इथेच संपतोय. आणि खूप दिवसांनी मला माझ्या मैत्रिणीला भेटून खूप गप्पा गोष्टी, जुन्या आठवणी ताज्या करून खूप मजा आली. त्या सगळ्या ओल्ड कॉलेजच्या मेमरीज, सगळे एक्सपिरियन्स परत ताजेतवाने झाले. त्यामुळे आम्ही खूप म्हणजे खूप एन्जॉय केला. आणि परत येताना आम्ही Style union मध्ये थोडीशी Shopping केली, because what's a perfect day without a little shopping, right? आणि ही आहे माझी सगळी Shopping आणि यामध्ये मी काय काय घेतलेलं आहे काय नाही हे तुम्हाला नेक्स्ट Vlog मध्ये समजेलच. तुम्हालाही असा एखादा खास दिवस आठवतो का आपल्या फ्रेंड्ससोबत घालवलेला? आठवत असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हां. आणि आपण भेटूया उद्याच्या Vlog मध्ये. तोपर्यंत Twaradiaries बघत राहा. बाय.